Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी मी सैपन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ. जळकोट येथील मनसेचा रस्ता रोकोस प्रचंड प्रतिसाद. तीस नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याची एन एच ए आय अधिकाऱ्याची गवाही. गेल्या आठ दहा वर्षापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट सोलापूर ते हैदराबाद या महामार्गाचं काम अतिशय संथ गतीने सुरू असून ते रेंगाळलेल्या अवस्थेत होते. याबाबत हे काम जलद गतीने पूर्ण करून तातडीने रस्ता दुरुस्त करावे व महामार्गावरील सर्व अर्धावटे कामे तत्काळ सुरू करून सर्व उड्डाणपुलाची कामे, सर्व्हिस रोडचे कामे व तसेच या संपूर्ण महामार्गावरील पडलेले खड्डे बुजवून रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करण्यात यावे व अन्य मागण्यासाठी आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रशांत नवगिरे यांच्या नेतृत्वाखाली जळकोट येथे राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जवळपास दीड तास हे आंदोलन चालले. आंदोलनानंतर वाहतूक सुरळीत होण्यासाठी तब्बल तीन ते चार तास लागले. यावेळी बोलताना मनसेचे जिल्हाध्यक्ष नवगिरे म्हणाले की रस्त्याचं अर्धवट काम व खड्ड्यामुळे ज्या लोकांचे प्राण गेले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी वीस लाख रुपये व ज्यांना अपघातीमुळे कायमचं दिव्यांगत्व आले त्यांना प्रत्येकी दहा लाख रुपयाचं नुकसान भरपाई देण्यात यावी. दिनांक तेवीस नोव्हेंबरपर्यंत अणदूर अणदूर जळकोट, अष्टमोड, येलेगूर, डाळिंब, रामपुरी पाटी येथील खड्डे बुजवून त्या ठिकाणी नवीन डांबरीकरण करावं. नळदुर्ग बायपास रोडचं काम जलदगतीने पूर्ण करून जळकोट गाव जिल्हा परिषद शाळा अलियाबादकडे जाणाऱ्या रस्त्याची लेवल काढून व चढ उतार कामे करावी. हंगरंगा रोडवर मेडन ओपनिंग ठेवावे. एम एच पंचवीस पासिंग असणाऱ्या सर्व कमर्शियल वाहनांना टोलमधून प्रात पन्नास टक्के सूट क देण्यात यावी. नळदुर्ग बायपास रोडचे काम पूर्ण होईपर्यंत नळदुर्ग घाटातील जुन्या रोडवर तत्काळ अपघात नियंत्रण यंत्रणा हो उभारण्यात यावी, जेणेकरून घाटामध्ये अपघात होणार नाही व झाल्यास तातडीने वाहतूक सुरळीत होईल. बोरमन तांडा येथील रस्त्यावरील मेडन ओपनिंग तयार करावे असे सांगून या यासह व अन्य मागण्याचं निवेदनही अधिकाऱ्यांना देण्यात आले. हे निवेदन स्वीकारण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महा राजमार्ग प्राधिकरणचे प्रतिनिधी निवासी अभियंता Mahesh Utke, S T P L कंपनीचे प्रकल्प प्रमुख अनिल शर्मा, मंडळ अधिकारी पी एच भोकरे, नळदुर्ग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे उपस्थित होते. या आंदोलनाच्या दरम्यान एक रुग्णवाहिका आली असताना आंदोलक आंदोलन कर, कर, कार्यकर्त्यांनी भाषणे सुरू असताना त्या रुग्णवाहिकेला रस्ता करून दिला. मनसेचे निवेदन स्वीकारल्यानंतर नवगिरे यांनी केलेल्या मागण्याचा विचार करून एन एच ए आय यांच्या अधिकाऱ्यांनी सदर महामार्गावरील खड्डे बुजवून नवीन डांबरीकरण लेयर येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत केवळ अकरा दिवसात पूर्ण करण्याचं जाहीर केलं. या रस्ता रोको आंदोलनासाठी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष महेश जाधव, अविनाश साळुंके, जिल्हा सचिव ज्योतिबा येडगे, तुषार वराडे, तुळजापूर तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन कुंभार, लोहार तालुका अध्यक्ष अतुल जाधव, नळदुर्ग शहराध्यक्ष अलीम शेख, सचिव प्रमोद कुलकर्णी, उपाध्यक्ष रमेश घोडके, उमरगा शहराध्यक्ष हेमंत बनसोडे, तुळजापूर तालुका संघटन गणेश पाटील, तालुका उपाध्यक्ष प्रशांत गरड, मनसे जिल उप उप अध्यक्ष जयकुमार घोंगरे, जय धनंजय मोडोळे, वैभव स्वामी, अजय डोंबरे, विशाल घोरपडे, आकाश पटणे, मनोज लष्करे, पिंटू सुरवसे, सुनील पवार, शंकर चव्हाण, बाबू चव्हाण, सतीश राठोड, सागर राजमाने, राहुल धनश धनशेट्टी, भीमा राठोड, नागराज कदम, बालाजी लोखंडे यासह मनसे कार्यकर्ते, जळकोट व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. प्रवीण राठोड, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
पैसे आम्हाला सुविधा तरी द्या, आम्हाला रस्ता तरी चांगला द्या, अहो आम्ही तुम्हाला पैसे कशाला द्यायचे हे त्यांना हजारो प्रश्न विचारले, पण पोलिसांना हाताशी धरून, कधी जिल्हा प्रशासन हाताशी धरून ह्या लोकांनी आतापर्यंत सगळे आंदोलन दडपून दाबून दडपून दडपून नेलेले आहेत. ह्यात गंभीर चूक आहे ते National Highway Authority of India N H I जे सरकारी विभाग आहे, शासनाचा जो घराला यांच्या कंट्रोल ऑफिस आहे त्या अधिकाऱ्याची खूप मोठी चूक आहे. त्यांच्या यांच्यात कंट्रोल राहिले नाही, त्या लोकांनी कधी कारवाईच केली नाही. हजार आम्ही आंदोलन केलं, कंपनीला नोटीस द्यायची, त्यांचा खुलासा मागवायचा आणि खुलासाचं समाधान झालं म्हणून परत त्या कंपनीला काम चालू करायचं. ती कंपनी यायची, एक दोन दिवस कुठेतरी पोकलेन लावायची, जेसीबी लावायची, परत काम बंद पडायचं. अशा थातूर मातूर कामं करत आज पण त्यांनी आठ वर्ष रेटत आणलेलं आहे. ह्या आठ वर्ष कालावधीमध्ये तुम्हाला सांगतो जवळपास हजार ते अकराशे लोकांची मूर्ती या ठिकाणी पडलेली आहेत. आमच्या नाहक विनाकारण नागरिकांना आपल्या जीवाला मुकावं लागलेला आहे. लाईक ह्या हजार ते अकराशे लोकांचे प्राण गमावे लागले आहेत, नाहक बळी पडलेले आहेत. आज माझा प्रश्न आहे, एनएचआय अधिकारी तर समोर या, लांब थांबू नका, पुढे या, थोडं ऐका.
एनएचआयचे अधिकारी पुढे या. तुम्हाला ऐकण्यासाठी केलं आंदोलन, जनतेसाठी नाही. तुम्हाला अजून जर झोपून जागत नसेल तर मला पुन्हा बघावं लागेल. आमचे मुद्दे ऐकून घ्या. या आठ वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले, ज्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम अर्धवट झालेलं आहे, ज्या ठिकाणी पुलाचे काम अर्धवट झालेले आहेत, अशा या सगळ्या बाबीमुळं आज हजार ते अकराशे सामने खड़ा रहो साहब, इधर आके थोड़ा हम जो बात कर रहे हैं आपसे कर रहे हैं, आप सुनना की बात कर रहे हैं, तुम उधर खड़ा रहो तो कैसा सुने.
आणि या रास्ता रोको आंदोलनामध्ये त्यांना आम्ही इशारा दिला होता की तीस नोव्हेंबरपर्यंत या सर्वच महामार्गावर खड्डे बुजून तातडीने नवे डांबरी रस्ते लेअर टाकण्यात यावे, अन्यथा याही पुढे आपणास गंभीर गंभीर परिणाम भोगावे लागतील. यानंतर त्यांनी आमचे मागण्यांचा विचार करून तातडीने या ठिकाणी सगळ्या जनतेसमोर कबूल केलं की येत्या अकरा दिवसामध्ये तीस नोव्हेंबरपर्यंत आम्ही या अणदूर, जळकोट, नळदुर्ग, येणेगूर, रामपूर पाटी आणि डाळिंब या ठिकाणचे सर्व खड्डे बुजून या ठिकाणी नवीन डांबराचं लेअर टाकण्यात येईल असे जाहीर करून आश्वासन दिले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.